घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण महामानव असेही म्हणतो, म्हणजे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन. तसेच आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर पंत अर्थात मोठे मालक यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. विद्यार्थी मित्र हो, आपण आज एका अशा महामानवाच्या स्मरण दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. ते व्यक्तिमत्व म्हणजे फक्त अन्यायाविरुद्ध लढणारं नव्हतं, तर न्यायाचा मार्ग खुला करून देणारं होतं. असं हे महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपणाला माहीत आहे, भारतामध्ये अनेक समाज सुधारक होऊन गेले. शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत पोहोचवणारे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि आपल्या हक्कांना सामाजिक संरक्षण देणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, समानतेचे आणि शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध आणि आपल्या कल्पनांना, आपल्या विचारांना मूल्य परिवर्तन घडवून देणारे संत कबीर, असे अनेक महापुरुष, अनेक समाज सुधारक होऊन गेले, ज्यांनी आपल्या या समाजामध्ये असणाऱ्या, समाजामध्ये चालणाऱ्या विविध गोष्टींना, विचारांना चालना दिली, विचार दिले, विचार केला, परंतु या विचारांना दिशा देऊन त्यांना आपल्या घटनात्मक मूल्यामध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे आपल्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. समस्या अनेकांनी लिहिल्या, पण त्याला उपाय मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. स्त्रीच्या वेदना अनेकांनी नोंद केल्या, पण त्या संविधानात कोरण्याचं काम माझ्या बाबासाहेबांनी केलं. अनेकांनी वाणी दिली, पण त्या वाणीला, त्या समतेला आधार देण्याचं काम माझ्या बाबासाहेबांनी केलं. आपल्याला माहिती आहे, प्राचीन किंवा मध्ययुगीन भारतामध्ये मोठ्या प्रमाणात किंवा आपण इंग्रजांच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात भारतामध्ये अंधश्रद्धा, चाली, रीती, रूढी, प्रथा, परंपरा, स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, त्यांना मिळणारी वागणूक किंवा वेगवेगळे जाती धर्म यांच्यामध्ये असणारा मतभेद, हे सगळं त्या तत्कालीन समाजामध्ये होतं. त्यावेळी तत्कालीन असणाऱ्या समाजसुधारकांनी त्याच्याविषयी विचार व्यक्त केले, विचार मंथन केलं त्याच्यावरती आणि लिहायला लागले. पण त्याला महत्त्वपूर्ण असतो तो आधार.
आणि ह्या सर्व गोष्टींना घटनेमध्ये बसवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला घटनेचे शिल्पकार, महामानव, विश्वरत्न, त्यांनी केलेलं काम ह्या सर्व गोष्टीचं त्यांचं हे मिळालेलं त्यांना फळ आहे. हे काम त्यांनी केलं. आपण म्हणतो घटना लिहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, घटनेचे शिल्पकार त्यांना म्हटलं जातं, पण ही घटना काही एका दिवसामध्ये लिहिली गेली नाही, तर ती घटना लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. वेगवेगळ्या देशातील सर्व ज्या काही घटना आहेत त्याचा सर्वांचा अभ्यास करून आपली राज्यघटना लिहिली, म्हणून राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे, बाबासाहेब 18 तास 20 तास अभ्यास करायचे. कुठलीही गोष्ट एका दिवसात किंवा एका रात्रीमध्ये घडत नाही. आणि बाबासाहेबांची अभ्यास करण्याची आणि कष्ट करण्याची त्यांची तयारी आपण जो विचार करतो त्याच्या खूप पुढची होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता मी म्हटलं की मगाशी अनेक सुधारकांनी सुधारक विचार केले, सुधारण्याचा प्रयत्न केला, पण त्याला घटनाबद्ध आणि आधार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. फक्त त्यांचं कार्य त्यांच्या तेवढ्यापुरतंच मर्यादित आहे का? फक्त घटना लिहिली एवढंच मर्यादित आहे का? नाही. तर वेगवेगळे आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल आणि आरोग्यविषयक कार्य असेल, हे सगळं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आता मी उल्लेख केला की राज्यघटना लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले, म्हणजे खूप अभ्यास करून त्यांनी ते त्यांच्या कमिटीने त्यांनी कार्य केलेलं आहे. असंच एक महत्त्वपूर्ण बिल आपल्या सर्वांना माहीत आहे, ते म्हणजे हिंदू कोड बिल. हे बिल सुद्धा ज्यावेळेस लिहिलं गेलं किंवा त्याच्यावर अभ्यास केला गेला, त्याला 4 वर्ष 1 महिना आणि 26 दिवस लागले. यावरून बाबासाहेबांचा प्रत्येक गोष्टीचा मुळापासून विचार करून ते मांडण्याची आपल्याला त्याच्यामधून त्यांचा भूमिका दिसून येतो. आपल्याला माहिती आहे हिंदू कोड बिल, ज्यामध्ये स्त्रियांना मोठ्या प्रमाणात संधी, म्हणजेच त्यांना अधिकार आणि हक्क आणि त्याला आधार घटनेचा दिला होता, ते म्हणजे हिंदू कोड बिल. परंतु या बिलाला तत्कालीन असणारे जे परंपरावादी विचारसरणीचे लोक आहेत त्यांनी मात्र या सर्वाला, या बिलाला विरोध केला. या बिलाला विरोध केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. एक बाबासाहेबच हे करू शकतात. आजकालच्या परिस्थितीचा विचार केला तर सत्तेसाठी काही करू शकतात, पण बाबासाहेबांनी आमच्या जनतेसाठी, माय लेकरांसाठी हे केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
मी माझा विषय म्हणते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलाविषयी केलेलं कार्य. आताच मी म्हटलं की फक्त एका कार्यापुरतं त्यांना बंदिस्त करून चालत नाही, त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्यांच्या एका एका कार्याचा अभ्यास करायचं म्हटलं तरी आपल्याला त्याच्यावरती एक एक पुस्तक, एक एक PhD, एक एक रिसर्च पेपर हे आपल्याला त्याच्यावरती करता येऊ शकतं. त्याच्यातीलच पुरुष आपण म्हणतो की घटनेमध्ये आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, धर्मनिरपेक्षता हे सर्व त्याच्यामध्ये अधिकृतपणे आपल्याला ते मिळालेलं आहे. परंतु महिलाविषयक कार्य मांडत असताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये महिलाविषयक कार्य केलेलं आहे हे आता आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला माहिती आहे, शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत पोहोचवणारं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणलं होतं आणि मग तत्कालीन परिस्थितीत त्यांना मुलींना शिक्षण देण्यासाठी किती अडीअडचणी आल्या, किती संघर्ष करावा लागला हे आपण सर्व परिचित आहातच. परंतु या शिक्षणाला अधिकृत किंवा घटनेमध्ये बसून सर्वांना तो समान अधिकार देण्याचं काम मात्र माझ्या बाबासाहेबांनी केलेलं आहे. म्हणूनच राज्यघटनेमध्ये आपल्याला शिक्षणाचा अधिकार आहे, शिक्षणाचा हक्क आहे. आपलं शिक्षण कोणीही नाकारू शकत नाही, कारण ते मला घटनेने दिलं आहे आणि हे घटना लिहिण्याचं काम माझ्या बाबासाहेबांनी केलं, म्हणून आज आम्ही सर्वजण इथे शिक्षण घेत आहोत. सुरुवातीला शिक्षण होतं, पण एक ठराविक वर्गांचीच मक्तेदारी होती, सर्वांसाठी खुलं नव्हतं. आज आपण एखादी गोष्ट म्हणतो, एखाद्या गोष्टीने एखाद्या व्यक्तीने सांगितलं तर आपण म्हणतो तुला काय अधिकार आहे सांगायचा, पण आम्हाला शिक्षण मागण्याचा अधिकार आहे, कारण आम्हाला तो घटनेने दिलेला आहे आणि ते आमच्या बाबासाहेबांनी देण्याचं काम आम्हाला केलेलं आहे. बाबासाहेब नेहमी म्हणतात, म्हणजेच क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा हा विचार आणि हा वारसा त्यांनी पुढे चालविला आणि त्याला घटनाबद्ध केलं की जेणेकरून शिक्षणापासून कुणीही वंचित न होऊ. शिका, त्यांनी आता सांगितलं की विद्यार्थ्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण ही आपली जननी आहे असं म्हटलं जातं, बरोबर नाही? आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय म्हटलेलं आहे, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगातील उद्धारी. म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी म्हणजे जे आज तुम्ही आम्ही आहोत, बरोबर आहे की नाही, ती आई जर एक शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं आणि अख्खं कुटुंब शिकलं तर समाज शिकतो, समाज शिकलं तर राष्ट्र आपोआपच घडतं. म्हणून तुम्ही सुद्धा आता एक शिक्षक आहात, तुम्ही जे उद्या विद्यार्थी घडणार आहेत, नागरिक घडणार आहेत, हे तुम्ही शिकवणार आहात त्यांना, बरोबर नाही? मग तुम्ही हे मूल्ये तुमच्या विद्यार्थ्यांना एक शिक्षक म्हणून शिकवायला आणि बाबासाहेबांनी किंवा समाजसुधारकांनी आपल्याला दिलेला विचार, वारसा आपण असाच पुढे न्यायचा आहे. त्याचं रक्षण करणं, त्याचं पालन करणं आणि त्याचं संवर्धन करणं ही आपल्या तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे.
राजकीय कार्य काय? आपण मतदार आहोत, महिला मतदार आहेत. मगाशी एका भगिनीने सांगितले की भारतामध्ये, सॉरी, बाहेरच्या देशामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, पण आपल्याला बाबासाहेबांनी घटनेमध्येच मतदानाचा अधिकार दिला आहे. तिथं असं म्हटलंय का स्त्रियांना आणि पुरुषांना मतदानाचा अधिकार नाही? सर्वांना मतदानाचा अधिकार आहे. ज्या ज्या व्यक्तींना वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली आहेत त्या सर्व व्यक्तींना मतदानाचा अधिकार आहे. आणि हा मतदान करण्याचा अधिकार, हक्क हा आम्हा तुम्हा सर्वांना आहे. पण हा हक्क मिळवण्यासाठी युरोपियन कंट्रीजमध्ये लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं होतं. म्हणजे बाबासाहेबांनी किती पुढचा विचार केला होता. उगीच त्यांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागलेले नाही आहेत. म्हणजे मतदार आम्ही आहोत, फक्त आम्ही मतदानच करायचं का महिलांनी? तर नाही, आम्ही प्रतिनिधी सुद्धा आहोत. आम्हालाही मतदानामध्ये प्रतिनिधी असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतो, आम्ही त्याच्यामध्ये उभं राहू शकतो आणि त्याच्यामध्ये आम्ही काय करू शकतो, प्रतिनिधित्व करून आम्ही पुढच्या ह्यांना ते नेतृत्व देऊ शकतो. फक्त याच्यामध्ये मतदार, प्रतिनिधी एवढंच नाही तर आम्ही नेतृत्व करू शकतो. स्त्रिया कुठेही कमी नाहीत. आज कोणतंही क्षेत्र असं नाही की जिथे स्त्रिया पोहोचलेल्या नाहीत. अगदी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला आहेत असं म्हणतो, पण मी त्यापुढेही जाऊन असं म्हणते की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपण लढत आहोत, पण कधी कधी पुरुषांच्या पुढे एक पाऊल आपण आहोत. कारण आपण परवा बघितलं, आता देशाचं नाव आठवत नाही, त्या देशाची संसद जाळली होती, त्यावेळेस त्यातला पंतप्रधानांनी पलायन केलं आणि एक महिला म्हणून त्या ठिकाणी ते हाती घेतं, ही काही थोडकी तितकी गोष्ट नाही. ज्या वेळेस एखादा पुरुष आणि त्या परिस्थितीमध्ये सोडून जातात, ते पद कोणीही स्वीकारलं असतं, पण त्या परिस्थितीमध्ये स्वीकारणं हे काय असतं, खूप महत्त्वाचं असतं. ते काम आम्ही महिला करू शकतो हे डॉक्टर बाबासाहेबांनी तेव्हा ओळखलं होतं. म्हणूनच आम्हाला त्यांनी मतदार असतील, राजकीय कार्यामध्ये आम्हाला त्यांनी सहभागी करून घेतलेलं होतं. सामाजिक कार्य आपल्याला माहितीच आहे. सुरुवातीच्या काळामध्ये महिला अगदी डोक्यावरचा पदर खांद्यावर येऊ न देणाऱ्या आणि खांद्यावरचा पदर घेऊन अंगणात न येणाऱ्या, उसरीसुद्धा न उतरणाऱ्या महिलांना शिक्षणाचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं. त्याच्यासाठी मुलींसाठी शाळा काढली, शाळा काढण्याचं प्रयोजन केलं, त्यासाठी प्रोत्साहन दिलं, मुली शाळेत येऊ लागल्या. पण ज्या आसपासच्या शाळा आहेत त्याच्यातच मुली जाऊ शकतील, पण पुढच्या दूरच्या मुलींचं काय, त्याच्यासाठी त्यांनी वसतिगृहाची निर्मिती करण्याचं त्यांनी कार्य त्याच्यामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. माझ्या भगिनींनी एवढ्यावरच न थांबता त्यांना उच्च शिक्षणाची संधी मिळावी म्हणून त्यावेळेस त्यांनी उच्च शिक्षणाची संधीची त्याच्यावर तरतूद करून ठेवलेली होती. आज एवढा मोठ्या प्रमाणात इथं जो महिला वर्ग उपस्थित आहे तो आम्हा सर्वांच्या केलेल्या समाजसुधारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्व घटनेला गोष्टीला ज्या घटनेमध्ये तरतूद करून दिलेली आहे, त्यामुळे आज आम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहोत, शिकत आहोत आणि पुढे आपण गेलेलो आहोत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आहे. म्हणजे त्यांनी कुठल्या एका गोष्टीपुरती, कोणत्याही एका गोष्टीपुरतं कार्य मर्यादित केलेलं नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे की घराचा उद्धार स्त्रीच करू शकते. एक स्त्री शिकली मग ते कोणतंही शिक्षण असू द्या, व्यावसायिक असू द्या, राजकीय असू द्या, सामाजिक शिक्षण हे कुठल्याही एका ह्याच्यापुरतं मर्यादित नसतं. सर्व अंगाने स्त्रियांनी शिकलं पाहिजे आणि आपला स्वतंत्र म्हणून आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळाला पाहिजे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याविषयी केलेलं कार्य आज म्हणून आपण स्वतंत्र विचार आपल्याला मांडता येतात. हे स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढंच कार्य केलं का? तर नाही. आपल्याला माहिती आहे आर्थिक कार्य, तुम्ही म्हणा आर्थिक कार्य, होय आर्थिक कार्य. बघा, ज्या वेळेस उद्योग व्यवसाय असायचे, खणी असायच्या, त्या खणीमध्ये कामगार असायचे आणि त्या कामगाराबरोबर महिला कामगारसुद्धा मोठ्या प्रमाणात असायच्या. तर त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेच एका दिवशी एखाद्या खणीला भेट द्यायला जातात. त्यावेळी एक प्रेग्नंट असणारी माझी भगिनी त्या खाणीमध्ये काम करत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खाणीमध्ये पायऱ्या उतरून खाली आले तर ते सर्व त्यांना चित्र दिसलं आणि ती महिला वरती जात होती आणि बाबासाहेब आत खाणीमध्ये प्रवेश करत होते. तेव्हा ती प्रेग्नंट महिला, तिला किती त्रास होत असेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळी खाणीमध्ये जातात तेव्हा त्यांचा जीव गुदमरायला होतो. जर आज माझी ही अवस्था असेल तर माझी ही गरोदर असणारी महिला, तिला किती त्रास होत असेल, या गोष्टीचा त्यांनी विचार केला आणि प्रसूती रजा आणि तुम्हाला जो आर्थिक लाभ आहे ते देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे तिथपर्यंत जाऊन आज मग उगीच म्हणत नाहीत की पितामह आहे, सर्वांची काळजी त्यांना होती. फक्त घोषणा द्यायच्या, महिलांसाठी हे करायचं, एवढ्या घोषणेमध्ये त्यांनी महिलांना बांधून ठेवलं नाही, तर त्यांचा हक्क, त्यांचा अधिकार त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे सगळं आहे ते घटनेमध्ये दिलं, घटनेचा त्याला आधार दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. एवढंच नाही तर एक बाळ त्या झोळीमध्ये झोपलेलं असतं खाणीमध्ये आणि ते बाळ झोपलेलं असतं, मग इथं या बाळाची अवस्था काय होत असेल याचा त्यांनी हे विचार केलेला आहे. मग महिलेसाठी प्रसूती रजा असेल, तिच्यासाठी आर्थिक म्हणजे रजेवर असताना सुद्धा तिला पगार मिळाला पाहिजे, तिला मानधन तिचं मिळाला पाहिजे. ह्या गोष्टी बाबासाहेबांनी आपल्याला महिलांविषयी केलेल्या कार्यामध्ये दिसून येतात. तसेच कामगाराविषयी मोठ्या प्रमाणात काम केलं की जसं आता मी सांगितलं, आपल्याला माहिती आहे की पूर्वीच्या जे गिरण्या होत्या, कारखाने होते, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 14 ते 18 तास मजुरांना काम करावं लागत असेल तर त्या कामाचे 14वरून 8वर तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. तसेच आठवड्यातून एखादे दिवस त्याला विश्रांती घ्यावी म्हणून त्यांनी एक दिवस आठवड्यातून सुट्टीचा दिवस घेतलेला आहे. म्हणजे असे खूप मोठं त्यांनी कार्य केलेलं आहे. महिलांविषयक तर मोठ्या प्रमाणात कार्य आहे. म्हणून आज आपण सर्व महिलांनी त्यांच्या कार्याच्या या गोष्टीमध्ये कृतज्ञ राहणं खूप आवश्यक आहे. सांस्कृतिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, आपल्याला माहीत आहे 14 करायचा सत्याग्रह असेल, महाडचा सत्याग्रह असेल, यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त पुरुषांना समाविष्ट करून घेतले नाही तर महिलांना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. ही फार मोठी गोष्ट आहे. जसं की मागाशी म्हटलं की डोक्यावरचा पदर खांद्यावर येऊ न देणाऱ्या आणि घराची ओसरी ओलांडून अंगणात न येणाऱ्या महिला तत्कालीन परिस्थितीमध्ये एका चळवळीमध्ये सहभागी होतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती प्रेरणा होती. मला सांगा, आज आपल्याला घरातून संध्याकाळपर्यंत जर बाहेर नाही आलो मुलगीने तर आपल्याला किती काळजी वाटते. आजची परिस्थिती कशी आहे. पण तत्कालीन परिस्थितीमध्ये चळवळीमध्ये काम करत असताना महिला 2-2, 3-3, 4-4 दिवस बाहेर असायच्या, त्यांना अटक व्हायची, शिक्षा व्हायची. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला कशा सहभागी होत होत्या? तर त्यावेळेस असणाऱ्या लोकांची, नेत्यांची, समाजसुधारकांची नैतिकता ही खूप मोठी होती. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या महिला भगिनी त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि त्यामुळे त्या चळवळीला यश आलं. आपणाला सर्वांना माहीतच आहे. म्हणजे फक्त शिका एवढंच नाही, तर शिकल्यानंतर आपण संघटित झालं पाहिजे. आपण एकत्र आलो, संघटित झालो तर आपल्याला संघर्ष करता येईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, शिका, संघटित व्हा आणि येणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीला, अडचणीला संघर्ष करायला शिका. म्हणून हे त्यांचं वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे काय बनलेलं आहे? ब्रीद वाक्य बनलेलं आहे. एकच वाक्य आहे पण खूप मोठा अर्थ आहे त्याच्यामध्ये. तसेच आरोग्यविषयक म्हटलेलं आहे. आपल्याला माहित आहे, स्त्री ही उद्याचं भविष्य घडवणारी असते. म्हणजे काय, आजची स्त्री हीच आपल्या बाळाला जन्म देते आणि हेच उद्याचे भवितव्य असते, नागरिक असतात. त्याच महिलेचं जर व्यवस्थित संगोपन झालं नाही तर येणारं अपत्य हे काय होतं, कुपोषित होऊ शकतं. त्याच्यामुळं त्या महिलेला मोठ्या प्रमाणात त्याचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली आहे. म्हणजे माता ही राष्ट्राची संपत्ती आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये पाहिलं होतं. एवढा विचार करण्याची दृष्टी त्यांची खूप दूरची होती.
आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण म्हणतो महामानव होते. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि हक्क कोणी दिलेला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आपण म्हणतो महिला, महिला तर गौण स्थान दिलं जायचं होतं. पारंपरिक जी परंपरेची जी संरचना होती, आपली कौटुंबिक व्यवस्था ही पुरुष प्रधान होती आणि पुरुषाच्या अधीन महिलांनी राहायचं होतं, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तत्कालीन असणारी परिस्थिती ही त्याला कारणीभूत होती, पण त्या परिस्थितीला बाजूला सारून म्हणजेच अन्यायाविरुद्ध लढून न्यायाचा मार्ग दाखवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हिंदू कोड बिल मगाशी म्हटलं की हिंदू कोड बिलामध्ये तुम्हाला घटस्फोटाचा कायदा असेल, पालकत्वाचा कायदा असेल, विधवा पुनर्विवाहाचा कायदा असेल, तुम्हाला अन्याय तुमच्यावर होत असेल तर त्याचा कायदा असेल, तर असे अनेक कायदे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये लग्न झाल्यानंतर एखादा पुरुष कितीही नवरा तिचा त्रास देत असेल तर त्याच्याबरोबरच त्याला आयुष्य काढावं लागत असेल, त्याच्या विरुद्ध आपल्याला जाण्याची तऱ्हे नव्हती. त्याच्यामुळं घटस्फोट, जर एखाद्या व्यक्तीशी त्यांचे व्यवस्थित नातेसंबंध जुळत नसतील तर तिथं तिला घटस्फोट घेण्याचा अधिकार दिलेला होता. तसेच पोटगी, घटस्फोटानंतर तिनं आपला आर्थिक जीवन, आर्थिक ते कसं आपलं स्वावलंबन आहे किंवा आर्थिक तिच्या दृष्टीने तिची हल होऊ नये म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, पोटगीचा कायदा त्याच्यामध्ये मंजूर केलेला आहे. म्हणून आज आपण बघतो अनेक विभक्त कुटुंब होत आहेत, परंतु याच्यामुळं त्यांचे मुलं त्यांच्याकडे राहतात, मग त्याचा खर्च कसा चालवायचा, तर ते पोटगीचा हक्क दिल्यामुळं किंवा अधिकार त्यांना मिळाल्यामुळे त्याच्यावरती होणाऱ्या पुढच्या अपत्यांचं व्यवस्थित संगोपन होऊ शकतं. हे फक्त त्या तत्कालीन ज्यावेळेस समाजसुधारक होते त्यांनी हे कार्य केलं, पण ह्या कार्याला, ह्या विचारांना घटनाबद्ध करण्याचं काम मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तसेच दुसरा म्हणजे वारसा हक्क. मुलीला तिच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये किंवा पतीच्या संपत्तीमध्ये तिला हक्क मिळाला पाहिजे म्हणून वारसा हक्काचा कायदा त्यांनी त्यावेळी मंजूर केलेला आहे. तर असे अनेक हिंदू कोड बिलामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांविषयक कायदे होते आणि म्हणून तत्कालीन परिस्थितीतील असलेल्या लोकांना किंवा पारंपरिक विचारसरणी असणाऱ्या लोकांना असं वाटत होतं की महिला आपल्या पुढं जाऊ नये, महिला आपल्या पुढं जातील, ते त्या विचारसरणीला पटणारं नव्हतं. आणि मग आमचं काय, मग त्याच्यामध्ये आपण बघतो आजकाल की राजकीय आरक्षण असेल, बरोबर आहे, शिक्षणातील आरक्षण असेल. आता सुद्धा म्हटलं जातं की एवढं त्यांना आरक्षण दिलं तर कदाचित आमच्या पुढे जातील, आमच्या नोकऱ्या जातील. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी म्हटलं तर सर्वांना समान.
म्हणून आपल्याला म्हणजे हिंदू कोड बिलामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना दिलेलं जे महिलांविषयी केलेले कायदे होते, हे तत्कालीन परिस्थितीतील लोकांना ते रुचणारे नव्हते. म्हणून त्या सर्वांनी त्याच्या विरोधामध्ये बंड केला असेल, सर्वांनी त्या विरोध केला असेल. परंतु हे विरोध केल्यानंतर त्यांनी आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा देणं ही फार मोठी गोष्ट आहे. तत्वांसाठी आपला राजीनामा दिला, सत्तेसाठी नाही. तर असे खूप मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांनी कार्य केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे स्त्री ही शक्ती आहे. स्त्री ही काय आहे? शक्ती आहे. आणि ह्या सर्व शक्तीने मिळून एकत्र आल्या, महिला एकत्र आल्या. आपण सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. स्त्री तुम्ही शक्ती आहात. ही शक्ती तुमची एकवटली पाहिजे, एकत्र आली पाहिजे आणि समोर होणाऱ्या तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला, अत्याचाराला प्रतिकार तुम्हाला करता आला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला संघर्ष करता आला पाहिजे. फक्त शिकून चालत नाही, त्याला संघटित व्हावं लागतं आणि शिकलं, संघटित झालं तर त्याला संघर्ष करता यावा लागतो. म्हणून हे ब्रीदवाक्य बनलेलं आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त घटनेचे शिल्पकार, महामानव, भारतरत्न आपण त्यांना वेगवेगळ्या उपाध्याने ओळखतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य कोणत्याही एका गोष्टीपुरतं मर्यादित नाही, ते खूप मोठं आहे. एवढ्या 20 ते 25 मिनिटांच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आपल्याला मांडता येणार नाही किंवा तेवढ्यापुरतं ते बंदिस्त करता येणार नाही. त्यांच्या कार्याचा व्यासंग हा खूप मोठा आहे. जगातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखलं जातं. अशा या महामानवाला पुन्हा एकदा माझा नमस्कार करते, अभिवादन करते आणि आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करते आणि मी माझ्या वाणीला इथंच विराम देते. धन्यवाद.